श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा दरबार खूप मोठा होता. त्यांच्याभोवती भक्तांची प्रचंड गर्दी असायची. स्वामी सर्वच भक्तांना मोठ्या प्रेमाने आपल्या हृदयात सामावून घेत. प्रत्येकाची मनोकामना ते पूर्ण करायचे. कुणाच्या हातात हाडके देत त्याचे सोने व्हायचे आणि त्या भक्ताचे दारिद्र्य नष्ट होऊन त्याचे कोटकल्याण व्हायचे. कुणाच्या व्याधी कितीही औषधे घेतली तरी बऱ्या होत नसत. स्वामी कुठल्या तरी पाला द्यायचे, म्हशीचे किंवा गाईचे गोमूत्र घ्यायला सांगायचे, शेणाचे भक्षण करायला सांगायचे आणि असाध्य रोग बरे व्हायचे. स्वामींच्या मुखात त्या त्या क्षणी जे शब्द उमटत तेच जालिम औषध असायचे. कुणाचा दमा बराच व्हायचा नाही तेव्हा स्वामी म्हणायचे, तीन दिवस रताळी भाजून खा, दमा पूर्ण बरा व्हायचा. जन्मांधांना दृष्टी केवळ स्वामीच देऊन जाणेत. कुणाला कधी संतान होत नसे. स्वामींची कृपा झाली की निपुत्रिकांना पुत्र व्हायचे. शेकडो लोक स्वामींकडे आपल्या तऱ्हेतऱ्हेच्या तक्रारी घेऊन यायचे आणि स्वामी प्रत्येकाचे ऐकून घेऊन उपाय सुचवायचे. पिशाचाची बाधा झालेल्यांची पिशाच बाधा क्षणार्धात ते नष्ट करायचे. प्रत्येक परमभक्ताला त्याच्या आराध्य देवतेचे दर्शन घडवायचे. कुणा विठ्ठल भक्ताला विठ्ठल दर्शन घडवले, कुणा कृष्ण भक्ताला श्रीकृष्ण रूपात दर्शन दिले. श्री दत्तोपासकांना श्री दत्तात्रेयाचे दर्शन घडविले. श्रीरामाच्या उपासकांना श्रीरामाचे दर्शन घडविले. स्वामी प्रत्येकाची देवसंकल्पना पूर्ण करायचे. श्री स्वामी समर्थ हे कल्पवृक्षासारखे आपल्या सर्वच भक्तांच्या आयुष्यात आले आणि हजारो लोकांनी आपल्या सर्व प्रकारच्या शुभकामना ह्याच कल्पवृक्षाखाली बसून पूर्ण केल्या. स्वामींच्या भक्ताला विन्मुख जाणे माहीतच नव्हते. फक्त स्वार्थबुद्धीने प्रेरित झालेल्या लोकांना स्वामींनी शासन घडवले. स्वामी समर्थ हे एक फार मोठे अवतारी पुरुष आहेत ह्याची लोकांना खात्री झाली होती. पाऊस पाडण्याचे सामर्थ्य स्वामींपाशी होते. पाणी नसलेल्या विहिरीत पाणी निर्माण करण्याची ताकद स्वामींपाशी होती. लोकांनी स्वामींवर भरभरून प्रेम केले. चोळप्पासारख्या निस्सीम भक्ती करणाऱ्या सेवेकऱ्याच्या घरी स्वामी जाऊन राहायचे. परंतु बडोदा संस्थानचे महाराज मात्र ह्या इच्छेपासून वंचित राहिले. त्यांनी खूप द्रव्य खर्च केले, परंतु स्वामी त्यांच्यापाशी कधीच गेले नाहीत. स्वामींचा मुक्काम नेहमी आपल्या परमभक्तांपाशीच होता. एक खरे होते की स्वामींनी ज्यांच्या ज्यांच्या मनोकामना पूर्ण केल्या ते सर्व कुठल्या ना कुठल्या जन्मात स्वामींचे निस्सीम भक्त होते.